म्हटलं होतं ना तुम्हाला, प्रभागात येणार भेटायला. तारीख, वेळ, ठिकाण सांगतोय, सुरुवात करा टिपायला. घ्या लिहून. प्रभाग क्रमांक 1, तारीख 11 डिसेंबर, वेळ दुपारी 1 ते 1:45, ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज चौक, टाळगाव चिखली कमान. प्रभाग क्रमांक 2, तारीख 11 डिसेंबर, वेळ दुपारी 2:30 ते 3:15, ठिकाण शिवरस्ता वुड्स विले फेज 2 चौक. प्रभाग क्रमांक 3, तारीख 11 डिसेंबर, वेळ दुपारी 4 ते 4:45, ठिकाण चऱ्होली फाटा, आळंदी विश्रांतवाडी रोड. पुढचे प्रभाग सांगतो ना नंतर. तीन तीन प्रभागांचं कापूया अंतर. घेतलं का लिहून? लक्षात ठेवा, नाहीतर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. आणि हो, नगरसेवक होणार आहात, वेळ नक्की पाळा. नो पार्किंगच्या ठिकाणी गाडी लावणं टाळा. चला तर मग लक्षात असू द्या, येतोय 11 डिसेंबरला तुमच्याशी संवाद साधायला, येतोय तुमच्या भेटीला. कोण कोण येणार? कमेंट करा. 8552933933 वर फोन करा. पाहत रहा PCMC न्यूजचा भन्नाट कार्यक्रम पिंपरी चिंचवडकर उत्सुक, कोण आहे इच्छुक.